नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण बघू शकता ड्रीपची दुरुस्ती कशी करायची. जे जुनं ड्रीप आहे आपलं एक दोन वर्ष झाला आणि ते दुरुस्त कसं करायचं, चॉकअप झालेलं असतं, त्यामध्ये क्षाराचं कणा अडकून तुम्ही बघू शकता ड्रीपला प्रत्येक ठिकाणी हे पांढरं पांढरं झालेलं असतं, जिथं त्याचं ड्रिपर असते तिथं. तर हे केळीचं ड्रीप होतं दोन वर्षापूर्वीचं, आता हे आपण ऊस केला आहे आणि ड्रीप बऱ्यापैकी चॉकअप झालेलं, आपलं प तीस चाळीस टक्के चॉकअप झालं आहे. तर आपण काय करणार, त्याला एच सी एल ॲसिडमधून काढणार आहोत. हे हायड्रोक्लोरिक ॲसिड आहे, तुम्ही बघू शकता हे एच सी एल ॲसिड आहे आणि ह्यामधून आपण आता हे अशी सिस्टमॅटिक केलेली आहे. याला इथं दोन काट्या लावल्या आहेत, इथं दोन काट्या लावल्या आहेत. ह्या ह्या पाईपमध्ये आता आपण हे एच सी एल वाटणार आहोत वीस लिटर आणि इकडून हे आपण पाईपा ह्यामध्ये टाकणार आहोत आणि तिकडून पलीकडून काढणार आहोत. अशा रीतीने ते बरोबर क्लिअर होणार आहे. आपण बघू, थांबा. तर अशा पद्धतीनं ह्या पाईपमध्ये आपण एच सी एल टाकलेलं आहे. आता एच सी एल दहा लिटर टाकलेलं आहे आणि ह्यामध्ये आपण आता हे अशा ड्रिपच्या पाईपा, हे कोठारीचं कोठारीचं ड्रिप आहे, असं टाकू शकतो आपण. असं हे बाहेर काढायचं. तर बाहेर निघाल्यानंतर तुम्ही बघू शकता ह्याची क्वालिटी कशी झाली, अगदी नव्यासारखं चमकते ड्रिप हे. त्यामधली आतली सगळी घाण जळून गेलेली आहेत आणि सगळ्या त्याचे जे निपल्स आहेत सगळ्या फ्री झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं आपण ड्रिपचं योग्य प्रकारे नियंत्रण करू शकतो.